नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. हृदयद्रावक घटना घडली आहे. 10वीच्या विद्यार्थिनीचा शाळेबाहेरच हार्ट अटॅकने मृत्यू झाला आहे. ही हळहळ व्यक्त करण्यासारखी घटना नेमकं कुठे घडली आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. 10वीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा शाळेबाहेरच हार्ट अटॅकने मृत्यू झाला आहे. तेलंगणाच्या कामारेड्डी जिल्ह्यात गुरुवारी सकाळी ही घटना घडली. 16 वर्षीय श्रीनिधी शाळेत चालत जात असताना शाळेबाहेर तिला हार्ट अटॅक आला. मिळालेल्या माहितीनुसार शाळेजवळ गेल्यानंतर श्रीनिधीच्या छातीत दुखू लागले. त्यानंतर तिला काहीसं अस्वस्थ वाटू लागलं होतं. मात्र काही कळायच्या आतच ती खाली कोसळली. शाळेतील एका शिक्षिकेने तिला पाहिले आणि तिला ताबडतोब रुग्णालयात नेले. डॉक्टरांनी तिची तपासणी केली असता त्यांनी तिला CPR देत प्राथमिक उपचार दिले, परंतु तिने प्रतिसाद न दिल्याने तिला दुसऱ्या रुग्णालयात पाठवले. दुसऱ्या रुग्णालयात श्रीनिधीला हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याचे घोषित केले. शाळेतील शिक्षक आणि विद्यार्थिनी श्रीनिधीच्या निधनाबद्दल शोक व्यक्त करत आहे. श्रीनिधीसारख्या लहान मुलीचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाल्याने अनेकांना धक्का बसला आहे. श्रीनिधीच्या मृत्यूआधी काही दिवसांपूर्वीच अलीगडच्या सिरौली गावातील 6वीत शिकणाऱ्या मोहित चौधरीचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला होता. गेल्या काही दिवसांनी लहान मुलांना हार्ट अटॅक आल्याच्या अनेक घटना समोर आल्या आहे. अलीगड मुस्लिम विद्यापीठाचे प्राध्यापक एम रब्बानी यांनी सांगितलं की मागील 2 वर्षात हार्ट अटॅकने होणाऱ्या मृत्यूंमध्ये 22% वाढ झाली आहे. जर एखाद्या निरोगी व्यक्तीचा एका तासाच्या आत मृत्यू झाला तर त्याला कार्डिओ अटॅक अरेस्ट असं म्हणतात. गेल्या 2 वर्षात हे प्रमाण 22% वाढलं आहे. जर एखाद्या मुलाला श्वास घेण्यास त्रास होत असेल आणि छातीत दुखत असेल तर त्याची त्वरित तपासणी करावी असा सल्ला देखील प्राध्यापक रब्बानी यांनी दिला आहे. तरीही या दुःखद घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. धन्यवाद.